S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लाॅटरीच्या आमिषाने तरुणांना गंडा घालण्याचे प्रकार वाढले. तुम्हाला पन्नास लाखांची लॉटरी लागल्याचे आमिष दाखवून चंदगड तालुक्यातील एका तरुणाची फसवणूक झाली आहे. त्याचे व्हॉट्सॲप हॅक करून त्याचा गैरवापर केल्याचा प्रकार उघडकीस आला असून त्या तरुणाने पोलिसांशी संपर्क केला आहे. मात्र सोशल मीडियाचा वापर करून असे फसवणुकीचे प्रकार वारंवार होत असून त्याबाबत सावधगिरी बाळगणे गरजेचे झाले आहे. सीमा भागातील एका गावातील तरुणास गुरुवारी रात्री अज्ञात नंबरवरून पन्नास लाखांची लॉटरी लागल्याचा संदेश आला. त्यानंतर त्याने संबंधित संदेशावरील लिंक डाउनलोड केली. त्यावर त्वरित त्याला व्हॉट्सॲप कॉल आला. त्यावरील त्याला कोण बनेगा करोडपतीचा सेटअप व पैशांचे बांडल दाखवण्यात आले. त्या आमिषाला तो तरुण बळी पडून त्याने आपल्या बँकेची सर्व माहिती त्यांना दिली. त्यानंतर संबंधितांनी त्याचा मोबाईल हॅक केला. त्यावरून आता त्या मुलाच्या संपर्कातील व्यक्तींना असेच पैशाच्या आमिषाचे संदेश पाठवले जात आहेत. त्यावर आपली फसवणूक झाल्याचे समजताच त्याने सायबर सेलशी संपर्क केला असून त्यांनी मोबाईल बंद ठेवून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद देऊ नका अशा सूचना केल्या आहेत. तरी तालुक्यातील इतर नागरिकांनी अशा फसव्या आमिषाला बळी पडू नये.